दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण दिवाळीतील सर्वात विचारप्रवर्तक दिवसावर बोलणार आहोत, बलिप्रतिपदा म्हणजेच बळीपाडवा. आपण सगळे म्हणतो, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हे बळीचं राज्य? पुराणानुसार बळीराजा हा पराक्रमी पण अहंकारी असुर होता. वामन रूपातील विष्णूंनी तीन पावलं भूमी मागून त्याला पाताळात पाठवलं. ही कथा आपण नेहमी ऐकतो, पण तिचा खरा अर्थ काय आहे? महात्मा फुले आणि आ ह साळुंखे यांनी सांगितलं, हा संघर्ष देव दानवांचा नव्हे, तर आर्य आणि या भूमीच्या मूळ रहिवाशांचा होता. फुले म्हणतात, वामन म्हणजे आर्याचं कपट आणि बळी म्हणजे या भूमीचा समतावादी राजा. तो श्रमाला प्रतिष्ठा देणारा आणि सर्वांना समान हक्क देणारा शासक होता. डॉक्टर साळुंखे यांच्या बळीवंश या ग्रंथात बळीराजा हा समविभागी नेता म्हटला आहे, म्हणजेच जो प्रत्येकाला त्याच्या कष्टाचं योग्य फळ देतो. तीन पावले भूमी ही प्रत्यक्ष जमीन नव्हती, तर यज्ञ, वेद आणि ब्राह्मणी वाणीचं प्रतीक होतं, ज्यांनी बळीराजाच्या समतेवर आधारित सांस्कृतिक वैदिक वर्चस्व आणलं. दिवाळीच्या बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीराजाची पूजा केली जाते आणि केरळमधील ओणमसारख्या सणामधूनही त्यांचं स्मरण केलं जातं. ही पूजा म्हणजे केवळ परंपरा नाही, तर समता, श्रम आणि लोकसत्ता यांच्या स्मृतीचं प्रतीक आहे. म्हणूनच आपण आजही म्हणतो, बळीचं राज्य येवो, कारण ते आहे न्याय, समता आणि मानवी मूल्याचं राज्य.